काल जो रात्रीचा प्रकार घडला तो अतिशय दुर्दैवी होता, परंतु आपल्या तालुक्याला तो नवीन नव्हता. एक तालुक्याची परंपरा राहिली नाही पहिल्यापासून. फक्त एका बाजूला सांगायचं दहशतमुक्त तालुका आहे आणि वर्षानुवर्ष तालुका दहशतीखाली ठेवायचा, जो विरोधात येईल त्याचा कार्यक्रम करायचा आणि लोकांच्या मध्ये एक प्रकारचं दहशतीचं वातावरण निर्माण करून लोक आपल्या पायाजवळ राहिले पाहिजे अशा प्रकारचा प्रयत्न अनेक वर्ष तालुक्यात झाला. आणि म्हणून या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचा आपला उमेदवार अमोल खताळ यांना आपण उमेदवारी दिली. एक सामान्य उमेदवार, सामान्य आपला कार्यकर्ता म्हणून आपल्यासाठी अहोरात्र झगडणारा म्हणून अमोल आपण त्या ठिकाणी सर्वांनी पाठबळ दिलं. आणि एक सामान्य कार्यकर्त्याकडून ज्यावेळी आपल्या प्रस्थापित माणसाचा पराभव झाला, त्यांचा धोबीपछाड झाला, स्वाभाविकपणे त्यांना ते दुःख पचवता येत नाही याचा एक विषय त्यांच्या मनामध्ये आहे. खरं म्हणजे लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल आपण मान्यच केला पाहिजे. पण तुम्हाला लोकशाही मान्य नव्हती इतक्या वर्ष, तुम्हाला फक्त ठोकशाही मान्य होती आणि मला त्याचा परिणाम कालच्या घटनेच्या निमित्तानं लोकांना पाहायला मिळाला. कारण लोकशाहीतून झालेला पराभव तुम्हाला स्वस्थ बसू देत नाही आणि त्यामुळे आज मी म्हटल्याप्रमाणे ठोकशाहीची भाषे, ठोकशाहीची कृती आपण अवलंबायला सुरुवात केलेली आहे. काही दिवसापूर्वी कीर्तनकाराच्यावर हल्ले झाले, वारकरी संप्रदायावर त्या ठिकाणी हल्ले करण्याचा तुम्ही प्रयत्न केला आणि मग ती दहशत निर्माण ती तुम्ही करण्याचा तुम्हाला तुम्ही प्रयत्न करत होता, त्यातून आमच्या अमोल भावावर तुम्ही हल्ला केला. तर म्हणजे तुम्ही असे किती हल्ले कीर्तनकारावर केले, अमोल भावावर केले, तर त्याच ताकदीनं या तालुक्यातली जनता ही तुमच्या विरोधामध्ये उभी राहिल्याशिवाय राहणार नाही असं मला त्यांना निमित्तानं सांगायचं. प्रत्येक घरचा त्या तालुक्यामध्ये अमोल खताळ आहे आणि आमचा स्वाभिमानी युवक गुंडगिरी, दहशतवादी, दहशतीच्या विरोधात आता उभा राहिलेला आहे. आणि केवळ फक्त उभा राहिला नाही, तालुक्याच्या सर्वांगीण विकासाकरता आपल्या स्वतःला झोकून दिलेला आहे. मला कधी कधी आश्चर्य वाटलं की अमोल काय करू शकणार आहे, पण आपल्या सगळ्यांचे अंदाज जरी चुकीचे ठरवले तर तालुक्याला न भूतो न भविष्यती अशा प्रकारचा विकासाचा मार्ग त्यांनी खुला करून दिला. एक दिवस अमोलचा जात नाही की ते मला सांगत नाही की मला हे पाहिजे, मला ते रस्ता पाहिजे, तो बंधारा पाहिजे, पाण्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
निळवंड्याचं पाणी आता तालुक्यात आलं. आपण सगळ्यांना दुष्काळी भागातले लोक पिसले होते, त्यांना कायमस्वरूपी दुष्काळी ठेवलं होतं. आता अमोल भाऊच्या निमित्तानं प्रत्येकाच्या घरामध्ये, शेतामध्ये आपण पाणी आणलं, पाणी आणून दिलेलं आहे. हा तालुका दुष्काळमुक्त करण्याचा जो प्रयत्न आपण करण्याचा निर्धार केला होता निवडणुकीमध्ये, तालुका दुष्काळमुक्त केलेला आहे. मला सांगा, तळेगावच्या निमोनच्या लोकांनी पुढे पाणी राहायला जायचं? सांगा, राहिलं का पाणी जायचं? इतक्या दिवस फक्त तालुक्याच्या दुष्काळाच्या बैठका व्हायच्या आणि ते सांगायचे आमच्या तालुक्याचं दुष्काळाचं मॉडेल आहे म्हणून. काय दुष्काळाचं मॉडेल होतं की आपल्या बगल बच्चांचे दीडशे टँकर लावून द्यायचे. फक्त कागदावर टँकर होते, पाण्याचा पत्ता नाही. लोक पाण्यापासून मरून गेले, वंचित राहिले. पण आमच्या अमोल भाऊनी न टँकर लावला न कुठा माफिया सांभाळला. आज प्रत्येक तालुक्याच्या गावामध्ये पाणी द्यायचं काम त्यांनी केलं, नळाद्वारे केलं असेल, पाटाद्वारे केलं असेल, हे आपल्या तालुक्याचं परिवर्तन आहे. आणि म्हणून अशा या झालेल्या निमित्तानं मला वाटतं या हल्ल्याच्या निमित्तानं आज तालुका पुन्हा एकदा मला तुमच्या सगळ्यांकडे पाहिल्यानंतर एक माझा स्वतःचा हुरूप वाढला की आपण मेलेल्या आईचे दूध पिलेले नाही आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा, आमदार राधाकृष्ण विखे पाटलांचा.
आता तुमच्या अशा ठोक तुमच्या आता अशा ठोकशाहीनं या तालुक्याचा हिंदुत्वाचा विचार संपणार नाही, मला त्यांना सांगितलं पाहिजे.